श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 27. शिमग्याचा खेळ. उजाडल्यावर सारंग पंडित पूजा वसरासाठी तयारी करून सर्वज्ञांच्या दर्शनाला आले. सरियाचे चंदन उघडून ते सर्वज्ञांच्या सर्व अंगी लावले. शेंदूर, कापूर, कस्तुरी, पाच सुपाऱ्या, नारळ असे समर्पण केले. सर्वज्ञांना पूजा वसर केला. मग भक्तजनांना टिळे लावले, पान विडे दिले. मग सर्वज्ञांनी निळ्या रंगाच्या पदराचा कासोटा घातला. उपरण्याचे दोन्ही पदर श्रीमुकुटावर घेतले. मग सर्वज्ञ होळीजवळ गेले. श्रीचरणाच्या अंगठ्याने राख उधळली. सर्वज्ञ सर्वज्ञ हो जे रे, हो जे रे असे म्हणताच भक्तजन शिंपण्याचा खेळ खेळू लागले. सर्वज्ञ म्हणाले, पांडावर नको हो. ते अंगी सदरा व जाकीट घालून आले होते. सर्वज्ञ म्हणाले, वानऱ्या, पांडांवर नको हो. आणि भट्टोबासांनी ओळखले. त्यांच्यावरही राख राख घातली. राख, माती, चिखल असे दीड परापर्यंत एकमेकांवर एकमेकांवर शिंपडण्याचा खेळ खेळले. मग सर्वज्ञ म्हणाले, आता पुरे करा हो. मग बंद केले. सर्वज्ञांना तेल उटणे लावून आंघोळ घातली. दुपारचा पूजा वसर केला. सर्वज्ञांनी जेवण केले, गुन्हा केला, पानाचा विडा घेतला. मग विश्रांती घेतली. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.